काल घटना झालेली आहे रेल्वे अपघातामध्ये.
सुमारे 4 वाजून 45 मिनिटला असा घटना झाली आणि त्याच्यानंतर सेंट्रल रेल्वेचा जो कंट्रोल रूम आहे त्यांनी जिल्हा प्रशासनाला मला 5 वाजून 15 मिनिट या घटनेची माहिती दिली. ताबडतोब जो आपले 108चे जो ॲम्ब्युलन्स होते त्यांना आपण सूचित केला आणि 8 ॲम्ब्युलन्सेसचा डिस्पॅच करण्यात आला. त्या 8 ॲम्ब्युलन्सेस जागेवर सर्वप्रथम 5 वाजून 26 मिनिटपर्यंत पहिल्या ॲम्ब्युलन्स पोहोचली. याच्यामध्ये सर्वात मोठा जो सर्वप्रथम जो चॅलेंज होता, ये जो लोकेशन आहे ते दोन गावाच्या मध्यमध्ये आहे आणि या दोन रेल्वे स्टेशनच्या मध्यमध्ये तो लोकेशन आयडेंटिफाय करून आणि ते योग्य मार्गाने त्यापर्यंत, त्या ट्रॅकपर्यंत पोहोचणं ते एक मेजर चॅलेंज होता. तो इमिडिएटली आपण त्या ठिकाणी केला. आपला जो उपविभागीय अधिकारी, प्रांत अधिकारी आहे ते इन्सिडेंट कमांडर म्हणून आणि त्यांच्यासोबत ॲडिशनल SP, SDPO ते अगदी 10-15 मिनिटात जो पाचोरापासून ते 15 मिनिटचे डिस्टन्सवर हे आहे ते इमिडिएटली त्या ठिकाणी पोहोचले. मल्टी एजन्सी कॉर्डिनेशन जिल्हा स्तरावरून आणि राज्य स्तरावरून करण्यात आलं. त्याच्यामध्ये अग्निशमनचे 3 वाहन पाठवण्याचा विषय असेल, गॅस कटर असेल, संध्याकाळचा वेळ होता त्याच्यासाठी लाईट ची सुविधा उपलब्ध करून देण्याचा विषय असेल, because हे म्हणजे दोन गावाचे मध्यवर्ती भाग आहे, त्या ठिकाणी लाईटची सुविधा उपलब्ध करून देण्याचा विषय असेल, पिण्याचे पाणीची सुविधा असेल आणि त्या ठिकाणी इमिडिएट रिलीफ असेल. आणि 3 हॉस्पिटल्सला आपण ॲक्टिव्हेट केलं, त्याच्यामध्ये खाजगी रुग्णालय आणि 2 शासकीय रुग्णालय की इमिडिएट सर्जरी अगर करायची विषय आली तर त्या इमिडिएट त्या ठिकाणी सर्जरी पण करता येतो. ICU आपण ॲक्टिव्हेट केला, ब्लडचे सगळे आपण उपलब्धता करून घेतला, औषध जो असतो पेन किलर्स इत्यादी ड्रिप्स त्या सगळं आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून त्याला रेडी करून घेतलं. हे सगळे प्रक्रिया इमिडिएटली आपण केला आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी आपण सगळे जो बॉडीज असेल आणि इंजर्ड व्यक्ती असेल त्याला आपण शिफ्ट केलं. सुमारे 6, 6:15 पर्यंत सगळे इंजर्ड आणि जो डिसीज व्यक्ती आहे त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आली होती आणि त्या ठिकाणी रेल्वे विभागाचे आला अधिकारी भुसावळ करून आणि मनमाड करून दोनों बाजूला त्यांचे जो रेस्क्यू व्हॅन्स आहेत ते जो रेल्वे ट्रॅकवर ते इमिडिएटली निघाले होते आणि ते त्यापर्यंत पोहोचले. त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण तपासणी केला आणि तपासणी केल्यानंतर ते त्यांनी दोनों ट्रेन्सला त्यांच्या त्यांच्या बाजूला त्यांच्या दिशेने पाठवून दिला आणि सुमारे 6:15, 6:30पर्यंत त्या ठिकाणी जो रेल्वेचे जो मुवमेंट आहे ते योग्यरीती परत सुरू झाली. आता त्याच्यानंतर आपण इमिडिएटली ऑलमोस्ट 20 पोलीस कर्मचारी आणि पॅरामेडिकल स्टाफ लावून वो जो 2 किलोमीटर परिसर आहे, ट्रॅक असेल आणि ट्रॅकच्या आजूबाजूचा भाग असेल, बॉडी पार्ट्स जो आहे त्या बॉडी पार्ट्ससाठी आपण तपासणी केला. त्याच्या लाईट वगैरे लावून टॉर्च लाईटच्या माध्यमातून आपण तपासणी करतोय की कुठले बॉडी पार्ट्स तिथे राहता कामा नये. दुसरी गोष्ट आहे की या ठिकाणी इन्क्वेस्ट करण्यासाठी जो आपला जो पहिला प्रोसेस असतो इन्क्वेस्टचा, इन्क्वेस्ट करण्यासाठी सहा टीम्स आपण या ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये लावलेला आहे. फॉरेन्सिकची टीम या ठिकाणी डीएनए कलेक्शनसाठी लागलेली आहे. राष्ट्रीय जो आपलं डिझास्टर मॅनेजमेंटचा कंट्रोल रूम आहे गृह मंत्रालयामध्ये, त्यांच्या संपर्कात आहे. राज्याच्या डिझास्टर मॅनेजमेंट कंट्रोल रूम, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कार्यालयाच्या आपण संपर्कात आहे आणि त्या आणि सर्व विभागाचे कॉर्डिनेशनमध्ये या ठिकाणी आपण रिलीफ अँड रेस्क्यू मागच्या 3-4 तासमध्ये आपण पाहिलेलं आहे की पूर्ण रिलीफ अँड रेस्क्यूच्या पूर्ण प्रक्रिया आपण या ठिकाणी करत आहोत आणि आपला पूर्ण प्रयत्न आहे की याच्यामध्ये सगळे गोष्टी आपण व्यवस्थितपणे या ठिकाणी करणार आहे. आणि राज्य सरकार जो याच्यामध्ये जो इंजर्ड आणि मृत्यू व्यक्ती आहे त्याच्यामध्ये काही नेपाळचे पण आहे आणि काही उत्तर प्रदेश राज्याचे आहे, तर त्यांचे जो डिझास्टर मॅनेजमेंट कंट्रोल रूम आहे, रेसिडेंट कमिशनर आहे, त्यांच्याशी पण संपर्क करण्यात आलेला आहे आणि या सगळे प्रक्रिया ॲज पर प्रोसिजर आपण करत आहोत.
याच्यामध्ये किती लोकांची ओळख पटलेली आहे सर आतापर्यंत?
प्रवासी होते का?
आतापर्यंत त्याची आयडेंटिफिकेशनची प्रक्रिया, जसं मी म्हटलं, सहा टीम लावून आपण करतोय. ज्यांचे बॉडीवर त्यांचे आयडेंटिटी कार्ड्स होते, because ये जो कंपार्टमेंटचे जो प्रवासी होते ते अनरिझर्व्ड कंपार्टमेंटमध्ये होते, जनरल कंपार्टमेंटचे प्रवासी होते. तर याच्यामध्ये जो मेजॉरिटी जो लोक आहेत ज्यांचे आयडेंटिटी कार्ड अगर त्यांच्याकडे असेल कुठल्या प्रकारचे, त्याच्या माध्यमातून आपण आयडेंटिफिकेशन या ठिकाणी केलेलं आहे. जो इंजर्ड आहे, मी प्रत्येक 11चे 11 इंजर्डशी मी स्वतः भेटून आलो. सगळेजण होशमध्ये आहे, सगळ्यांची ते बोलण्याची परिस्थितीत आहे, त्यांच्याशी मी भेटून आलो. आदरणीय गिरीश महाजन साहेब पण भेटून आले आणि त्यांच्याशी म्हणजे त्यांची आयडेंटिफिकेशन परिपूर्ण रीती झालेली. मृत्यू लोकांमध्ये ज्यांच्याकडे आयडेंटिटी कार्ड आहे त्यांची आयडेंटिफिकेशन झालेली, परंतु फायनल आयडेंटिटी काय वेळात आता फायनल.
यामध्ये एकूण महिला किती होती? महिला किती?
तीन महिला, नऊ पुरुष, एकूण 12 लोकांची मृत्यू झाली.
सर, आता जे जे नातेवाईक आहेत त्यांना राहण्याची कशी कशी व्यवस्था असेल आता?
त्यांच्या राहण्याची व्यवस्था रेल्वे विभागाने करत आहे आणि जिल्हा प्रशासन त्याला पूर्णतः जखमी 11 आहे.
जखमीची संख्या किती आहे सर, जखमीची संख्या?
ते दो हॉस्पिटलमध्ये त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. त्याच्यामध्ये दोन जण जरा सिरियस आहे. एकला स्पायनल इंजुरी आहे आणि एकला एक हातात फ्रॅक्चर झालेला आहे आणि बाकी लोकांना पायात लागलेला आहे, काही स्क्रॅचेस आहे यासारखी.
आग लागली
हे झालं सर?
नाही, घटनेचं कारण हे आपल्याला रेल्वे विभाग सांगू शकणार आहे, because याच्याबद्दल, because मागचे 3-4 तासपासून जो ही घटना झाली, जिल्हा प्रशासन असेल, मी असेल, आपलं पूर्ण फोकस रिलीफवर आहे की आपलं इमिडिएट इमर्जन्सी रिस्पॉन्स सगळे प्रकार, अग्निशमन असेल, गॅस कटर्स असेल, लाईट असेल, ते पोलीसच्या मदत असेल, त्या ठिकाणी म्हणजे गर्दी जमली होती तर त्या ठिकाणी ते क्राऊड कंट्रोलचा विषय असेल या ॲम्ब्युलन्स असेल, हॉस्पिटल्सला ॲक्टिवेट करण्याचा विषय असेल, असे 7-8 विभागाच्या माध्यमातून आपण कंट्रोल करतोय, हे करतोय. लोकांना माहिती, त्यांचे नातेवाईकांचे फोन येत आहेत, आता कंट्रोल रूमला आपण ॲक्टिवेट केलेलं आहे 1077 नंबरवर. तर या सगळ्या गोष्टीवर आपला पूर्ण फोकस होता. आता हे जो घटना कसा झाली त्याच्यामध्ये काही अडचण आहे, या सगळ्या गोष्टी आता रेल्वेचे जो ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन टीम आहे ते करताय. गव्हर्नमेंट रेल्वे पोलीसच्या माध्यमातून याच्यामध्ये ॲक्सिडेंटल डेथचा गुन्हा पण दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. या सगळ्या प्रक्रिया आता चालू आहे आणि ते सगळेजण करतात.